नमस्कार. लोकसभेच्या अध्यक्षपदी परत एकदा ओम बिर्ला यांची निवड झाली आहे. खरं पाहता कोणताही लोकसभेचा अध्यक्ष असो, हा तो सत्ताधारी पक्षाचाच असतो. उपाध्यक्ष पदाबद्दल तडजोड होऊ शकते, पण झालीच पाहिजे असा काही नियम नाही आहे. लोकसभेचा अध्यक्षच्या रूपामध्ये ओम बिर्ला यांचा हा दुसरा कार्यकाळ आहे आणि अपेक्षेप्रमाणे त्यांची निवड या ठिकाणी झालेली आहे. कारण सत्ताधारी पक्षाकडे म्हणजेच NDAकडे म्हणजेच भाजपकडं पुरेसे बहुमत या ठिकाणी होते. जरी हा प्रस्ताव मतदानाला टाकला गेला असता तरी NDA किंवा भाजपचा प्रणित जो गट आहे तो विजयी झाला असता. कारण 293 एवढं बहुमत BJPकडे होतं आणि 240 हे INDA म्हणजेच इंडी गठबंधन म्हणजेच काँग्रेसच्या गटाकडे होतं. मग निवडणूक घ्यायची कशाला? कारण निवडणूक हा आपल्या लोकशाही व्यवस्थेचा एक पाया आहे आणि यामध्ये काँग्रेसने या ठिकाणी उमेदवार उभा केला आणि ही निवडणूक लढवली. निवडणूक लढवल्यानंतर आवाजी मतदानाने लोकसभेचा अध्यक्षपदाची निवड करण्यात आली. खरं तर या ठिकाणी काँग्रेसने मतदानाचा चिठ्ठीवर किंवा वोटिंग मशीनवर मतदानाचा मागणी करायला पाहिजे होती, पण काँग्रेसने तशी कोणतीही मागणी न करता आवाजी मतदानाला प्रस्तावाला मान्यता दिली. या ठिकाणी आवाजी मतदानाने ओम बिर्ला यांची निवड झाली. ज्या पद्धतीने ही निवडणूक लढवली गेली, त्या निवडणुकीच्या आधी ज्या पद्धतीने वातावरण निर्मिती झाली त्यावेळी असं वाटत होतं की खरंच BJPकडं बहुमत असूनही हा उमेदवार पडतो की काय. पण ज्या पद्धतीने BJPने व्यूहरचना केली आणि या ठिकाणी विजय मिळवलेला आहे. विजय मिळवणे हा प्रत्येक निवडणुकीचा एक भाग असतो आणि जो विजयी उमेदवार असतो तो नक्कीच या ठिकाणी त्याला यश मिळालेलं असतं. आता आगामी 5 वर्षाच्या कालावधीमध्ये असं बोललं जातं की प्रत्येक वेळेस मतदानाचा अट्टहास काँग्रेस करेल. तर मला नाही वाटत की प्रत्येक वेळेस मतदानाचा अट्टहास काँग्रेस करेल, कारण त्यांना माहिती आहे की आपल्याकडं पुरेसं बहुमत नाही आहे. पण चर्चा किंवा प्रस्ताव हे मांडण्याचा अधिकार या ठिकाणी विरोधी पक्षाला असतो आणि ह्यावेळेस राहुल गांधी हे विरोधी पक्षनेते झाले आहेत आणि एक अधिकृत आणि महत्त्वपूर्ण हे पद या ठिकाणी काँग्रेसकडे गेलेलं आहे किंवा मिळालेलं आहे.
आणि चर्चा हा तर आपल्या लोकशाहीचा भाग आहे आणि संसदेत चर्चा होणं खूप गरजेचं असतं. आणि परंपरा जर बघितली आपण तर लोकसभेमध्ये अनेक चांगल्या चांगल्या वक्ते या ठिकाणी झाले आहेत. त्यांचे भाषणं ऐकण्यासाठी सगळ्यांचे कान हे आतुरलेले असायचे. वक्ता दशसहस्रू असं म्हणतात. 10,000मध्ये एखादा वक्ता चांगला तयार होतो. आणि तसं भारताची परंपरा जर बघितली तर अनेक विद्वान लोक या संसदेमध्ये निवडून आले आहेत, ज्यांचे भाषण ऐकण्यासाठी सभागृहातसुद्धा उत्सुक असायचे किंवा नवीन नवोदित जे खासदार झाले असायचे ते उत्सुक असायचे. आणि आता तर काय प्रसारमाध्यम हे खूप मोठ्या प्रमाणात पॉवरफुल झालं आहे. लोकसभेची आणि राज्यसभेची कारवाईसुद्धा थेट दाखवली जाते. त्यामुळे आगामी काळामध्ये जर चांगल्या चांगल्या चर्चा लोकसभेत घडून आल्या तर हे पाहणंसुद्धा खूप चांगलं असेल. पण तसं पाहिलं तर आताच्या लोकसभेमध्ये जास्तीत जास्त तरुण खासदार निवडून आलेले दिसून येतात. त्यामुळं त्यांचा अनुभव तितका असा नसेल जितका पूर्वीच्या काळातल्या व्यक्तींचा किंवा खासदारांचा असायचा. कारण अभ्यासाची पद्धत, मुद्दे मांडण्याची पद्धत ही आता फार बदललेली आहे. पूर्वी म्हणजे मुद्देसूद मुद्द्यावर बोलून सरकारला कोंडीत पकडणं हा विरोधकांचा एक हातखंडा असायचा. आता वाचन कमी झालं असेल म्हणा किंवा माध्यमांचा प्रभाव म्हणा किंवा नवोदित खासदार तेवढ्याशा प्रमाणामध्ये मुद्द्यांवर अभ्यास करत नाहीत असं म्हणा, त्यामुळे चांगल्या चांगल्या चर्चा घडून येत नाही आहे. मागच्या 10-15 वर्षामध्ये जर आपण अभ्यासलं तर खूप चांगले चांगले व्यक्ती आता काळाच्या पडद्याआड गेल्यामुळं लोकसभेमध्ये म्हणा किंवा राज्यसभेमध्ये चांगल्या चर्चा घडून आलेल्या दिसून येत नाही. फक्त विरोध हा एकमेव एजेंडा घेऊन बोलणं हे तितकंसं परिणामकारक घडेल असं मला वाटत नाही आहे. त्यामुळे चांगल्या चांगल्या वक्त्यांनी या ठिकाणी आपलं भाषण केलं पाहिजे, त्यांना संधी मिळाली पाहिजे, नवोदितांनी ते ऐकलं पाहिजे, मुद्देसूद भाषणं कसं असतात याचा अभ्यास केला पाहिजे. पण ओम बिर्ला यांच्या रूपाने एक संयमी, शांत, स्मितहास्य करणारे आणि कधीही न चिडणारे असे व्यक्तिमत्व लोकसभेला परत एकदा लाभलेलं आहे. आणि त्यांच्या या कार्यकुशीमुळे मागचे 5 वर्ष लोकसभामध्ये खूप चांगल्या प्रकारे काम झालेलं आहे दिसून आलं आणि आगामी काळामध्ये सुद्धा या ठिकाणी काम होईल असं दिसून येत आहे.
या लोकसभेचं एक वैशिष्ट्य म्हणजे विरोधी पक्षाकडं आता संख्याबळ चांगलं आहे आणि ते प्रत्येक मुद्द्यावर चर्चा घडवून आणू शकतात. त्यामुळे विरोधकांनासुद्धा या ठिकाणी ही संधी जी मिळाली तर सत्ताधारी पक्षासुद्धा या ठिकाणी विचार करायला भाग पडेल. पण ज्या प्रकारे मागच्या 15 दिवसामध्ये सरकार स्थापना झाल्यापासून काम सुरू आहे ते पाहता भाजपन तेवढ्याच ताकदीने या ठिकाणी आपलं म्हणणं किंवा मुद्दे रेटून नेणार, मागे पुढे पाहणार नाही. कारण जे चांगलं काम करायचं आहे त्यांना त्यांच्या ज्या इच्छा आहेत किंवा त्यांचं जे उद्दिष्ट आहे ते पूर्ण करण्यासाठी ते त्या संसदेमध्ये सगळ्यांना समाधानकारक उत्तर देतीलच आणि बाहेर जनतेलासुद्धा तेवढ्याच ताकदीने ते समजावून सांगतील. त्यामुळं आगामी काळात बिर्ला यांचं हे जे संयमी वृत्तीचं व्यक्तिमत्व आहे ते तसं दर्शन वारंवार घडेल असं दिसत आहे. आगामी काळामध्ये आता चर्चा, प्रस्ताव किंवा कारवाई पाहणं खूप गरजेचं असेल आणि याच महिन्यामध्ये, जुलै महिन्यामध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे आणि भारताचा अर्थसंकल्प या ठिकाणी मांडला जाणार आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये त्याच्यावर कशी चर्चा होते, कोणते कोणते मुद्दे उपस्थित होतात हे पाहणं गरजेचं आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं पाठबळ हेच आमचं यश आहे असं आम्ही मानतो. धन्यवाद.